चैनीसाठी चोरी करणाऱ्या टोळीला अटक, सोन्याच्या दागिन्यासह साडेचार लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर शहरासह उपनगरात सकाळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांना चाकूचा धाक दाखवून त्यांचे दागिने हिसडा मारून नेणाऱ्या श्रेयस तुकाराम खाडे, वय वर्ष एकोणीस, राहणार रामानंद नगर, जरगनगर, कोल्हापूर याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक करून त्याच्यासह दोघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून चोरीतील पस्तीस ग्राम वजनाच्या सोन्याच्या दागिन्यासह चार लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसापासून मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांना लक्ष्य करत त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांचे दागिने लुटण्याच्या प्रकारात वाढ होऊन एका आठवड्यात चार ठिकाणी गुन्हा घडल्याने या गुन्ह्यांची नोंद करवीर आणि राजाराम पोलीस ठाण्यात दाखल आहे. या घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तपासाच्या सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक सागर वाघ आणि पोलीस अंमलदार यांचे पथक नेमून तपासाच्या सूचना दिल्या. सदर तपास पथकाने गुन्हा घडल्या ठिकाणी पाचगाव, गिरगाव, आर के नगर, शांतिनिकेतन व मोरेवाडी येथे जाऊन त्या परिसरातील C C T V footage तपासून आणि तेथील फिर्यादी व साक्षीदार यांना C C T V footage प्राप्त होऊन हेल्मेट घातलेल्या व्यक्तीचा आणि त्यांच्या साथीदाराचा फोटो दाखवून खात्री करून घेऊन या गुन्ह्याचा तपास करीत असताना ज्या मोटरसायकलवरून चोरी करून पळून गेले होते त्या मोटरसायकलचा सी सी टी व्ही फुटेजद्वारे तपास करीत असताना ती मोटरसायकल हॉकी स्टेडियम या ठिकाणी मिळून आली. त्यावेळी तपास पथकाने सी सी टी व्हीवरील चित्रीकरण तिथून जात येत असलेल्या नागरिकांना दाखवून त्यांचा शोध घेण्या घेण्याचे काम चालू केले असता सदर व्यक्ती रामानंद नगरामधील बालाजी पार्क येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर तपास पथकाने Balaji park, hockey stadium, Ramanand Nagar रोडवर सापळा रचला असता हॉकी स्टेडियम चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर आयसोलेशन हॉस्पिटलजवळ सी सी टी व्ही फुटेजमधील इसम दिसून आला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपल्या दोन मित्रासह चैनीसाठी पैशाची गरज असल्याने मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील दागिने चोरण्याचा कट करून गिरगाव घाटात दोन महिलांना अडवून चाकूचा धाक दाखवून मंगळसूत्राची चोरी केली. त्यानंतर दोन दिवसांनी खडीचा गणपती आणि शांतिनिकेतन शाळेच्या समोर फिरायला जात असलेल्या महिलांचे दागिने चोरल्याची कबुली दिली. आरोपी श्रेयस खाडे याच्याकडून पस्तीस ग्रॅम सोन्याचे दागिने व इतर असा एकूण चार लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी श्रेयससह त्याच्या इतर दोन अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेऊन चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस सहाय्यक उपनिरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.